राबवलाय, काय सांगू शकाल?
खरं तर देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त आज गादेगाव येथील इंग्लिश स्कूल शाळेमध्ये आम्ही एक चौऱ्याऐंशी उत्कृष्ट विद्यार्थी त्यांना एक शालेय साहित्यातून एक आम्ही त्या उपक्रमाची सुरुवात केली की बाबा ह्यातून साहेबां साहेबांना एक चांगलं आरोग्य राहो ही पांडुचरणी प्रथमतः प्रार्थना करतो.
समोरील
एक शरद प्रेरणा म्हणून आम्ही एक नवीन नवीन उपक्रम घेतलेला आहे. येणाऱ्या काळात आजपासून आम्ही त्याची सुरुवात करतोय आणि सुरुवात मला माझ्या गादेगावमध्ये करायची होते, कारण माझं मूळ जन्मगाव गादेगाव आहे. जरी मी राज्याचा प्रमुख असलो तरी मला माझ्या गावात माझ्या शाळेत एक सुरुवात करायची होती. शरद प्रेरणाचा एक उद्देश घेऊन आम्ही आता निघालोय. आता उद्यापासून किंवा आजच्यापासून म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. येणाऱ्या काळात एक राज्यात देशात हे जी क्रांती झाली पाहिजे, एक शरद प्रेरणा या नावानं जी काही लोक आहेत, जी समजा जी काही ज्याला कोण त्या माणसापर्यंत पोहोचलं नाही की विद्यार्थी असेल, पालक असेल, महिला वर्ग असेल, उद्योजक असेल, सर्व जी काय त्यांच्याकडे को-, कोण गेलं नाही त्यांच्याकडे आम्ही जाण्याचा प्रयत्न करणार आणि ह्यातून एक नवीन संकल्पना घेऊन चाललोय आम्ही आता.
म्हणजे नवीन संकल्पना म्हणजे उद्दिष्ट काय असणार आहे?
येणाऱ्या काळात पवार, आपला राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार पक्षाची आणखीन चांगल्या प्रकारे उभारणी करायची आहे. ज्या काही गोष्टी घडल्या त्या सोडून द्यायच्या त्या, परंतु चांगल्या नव्या उमदीनं आम्हाला जायचं आहे आता लोकांपुढं की बाबा आम्ही जे करतोय ते योग्य आहे, ह्यासाठी आम्ही एक नवीन उपक्रम राबवतोय. आता शरद प्रेरणामुळे जे आम्ही एक जोरात विजन केलंय, येणाऱ्या काळात आपल्याला दिसल कशा पद्धतीने विजन असेल, गावावर त्याची काय करता येईल, तालुक्यावर काय करता येईल, जिल्ह्यावर काय करता येईल, राज्यावर काय करता येईल, ह्यासाठी आम्ही नवीन संकल्प घेऊन निघालोय आता.